Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आणि आज खूपच छान असा व्हिडिओ मी इथं घेऊन आलेले आहे. इथे मी छान असे बाशिंग केलेले आहेत, जे की रिसेंटली मला ऑर्डर आली होती. तर मी त्याच्यातले थोडेसे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते इथे. तर हे फायनल लुक आहे. सो चला व्हिडिओला स्टार्ट करते. मी इथं काही हे मटेरियल घेतलेलं होतं ज्याच्यामध्ये की आपले क्रिस्टल्स आहेत, त्याच्यानंतर अठरा केश तार आहे, चोवीस केश तार आहे आणि हे असे लोटसचे जे कुंदन आहेत ते मधोमध मी आणले होते. त्याच्यानंतर तुरा आणला होता आणि गणपतीची आणि सरस्वती माताची एक छान असा एक फोटो इथं आहे. तर इथं बेस मी ऑलरेडी तयार करून घेतलेला आहे आणि आता मी त्याच्यावरती वन साईड डिझाईन केलेली आहे. वरचं देखील मी डिझाईन इथे कंप्लीट केलेली आहे. आता फक्त मी जे खालची डिझाईन आहे ज्याच्यामध्ये आपले क्रिस्टल्स आहेत ते इथे मी लॉक करून घेत आहे. सो प्रोसेस सेमच आहे आपली, जे की आपण जसं नथ करतो त्या पद्धतीनेच इथे लॉक करायची प्रोसेस आहे आणि बेस देखील सेम नथीसारखाच करायचा आहे. जसं की आपल्याला जशा टाईपमध्ये आपल्याला आपल्याला बेस हवा आहे, जसं की आपण इयर कप्स करतो, सो सेम तसंच इथं बेस करून घेतलेला आहे. आणि छान पद्धतीने इथं मी क्रिस्टल जे आहेत, ॲक्च्युली ही ऑर्डर मला आली होती, त्याच्यामध्ये गणपती आणि जे सरस्वती माताचे जे फोटो आहेत ते थोडेसे फोटो नव्हते, ते ॲक्च्युली एक कुंदन म्हणू शकतो आपण तशा टाईप्समध्ये होते. बट मला सेम असं भेटलं नव्हतं, त्याच्यामुळे मी त्यांना नाहीच म्हणून सांगितलं होतं हे ऑर्डरसाठी. बट त्यांना ही ऑर्डर हवीच होती. सो त्यांनी मला सांगितलं की काहीतरी ॲडजस्ट करा. सो मी म्हणलं की आपण जे की रेडीमेड आहेत ऑलरेडी बाशिंग, त्याच्यामध्ये हे फोटो असतात, सो मी तेच इथे यूज केलेले आहेत. आणि येस, मी ते कट करून इथं एक स्टोन चेन लावलेली आहे आणि येस, तुरा देखील मी इथे लावून घेतलेला आहे. आणि मला असं बघायचं होतं की कसं दिसते. त्याच्यानंतर मी त्यावेळेस मी आधी लावून घेतलं आणि त्याच्यानंतर ही खालची डि डिझाईन आहे ती इथे मी कंटिन्यू करत आहे. सो बेसप्रमाणेच इथं घेतलेलं आहे. मटेरियल कॉस्ट देखील आपल्याला छान इथं परवडलेली आहे. ही जोडी मी आत्ता नऊशेला लावलेली आहे, कारण की खूप वर्क आहे याच्यामध्ये. अठरा केज तार खूप यूज झालेली आहे. त्याच्यानंतर वरती मी चोवीस केज तार यूज केलेले आहे. चोवीस किंवा तुम्ही बावीस केज यूज करू शकता, जो वरती क्राऊन टाईप आहे त्याच्यासाठी. आणि पाठीमागं आपली दोरी आहे जी की आपल्याला एक दहा ते पंधरा रुपयाला भेटते आणि आपण कॉम्बोमध्ये घेतली तरीही ती दहा पंधरा रुपयालाच भेटते आपल्याला. सो एक ती प्राईज इथे आहे. आणि क्रिस्टल माळा इथे मला मी चार घेतल्या होत्या, ज्या की व्हाईट कलरच्या आहे आणि थोडासा पीच कलरचा म्हणू शकतो आपण इथे, तर तो इथे कलर आहे. सो ते तीसला मला इथं पडलेले आहे, तर तीन चौक बारा एकशे वीस रुपये त्याच्यामध्ये गेले माझे. सो त्याच्यामध्ये राहिलेलं आहे मटेरियल. सो ऑलमोस्ट आपण एक समजू की एक नव्वद रुपयापर्यंत इथं खर्च झाला असेल क्रिस्टल्समध्ये. त्याच्यानंतर इथे गोल्डन बीड्स जे आहेत ते एक एम एमचे आणि नाही तीन एम एमचे गोल्डन बीड्स आहेत, जे की वरती तुम्हाला क्राऊनपाशी दिसत असतील. आणि जे आत्ता इथे जे मोठे मणी यूज करते ते घरामध्ये होते माझ्याकडे डॉटेबल टाईप्स किंवा आपण म्हणू शकतो त्याच्यावरती जे की आपण मोठ्या नथी किंवा ज्या महाग नथी करतो ते बीड्स इथे मी यूज केलेले आहेत. सो त्याचा खर्च एवढा येत नाही. सो ठीक आहे, आपण त्याच्यामध्ये हे करू शकतो. सो आणि झिरो पॉईंट तीन एम एमची तार काय आपल्याला एक नॉर्मल लागते, जास्त लागत नाही इथे, कारण की वरचा जो क्राऊनचा जो साईड आहे, बाशिंगचा जो साईड आपण क्राऊन म्हणते ॲक्च्युली, बट बाशिंगची जी वरची साईड आहे तिथे जे की बावीस चोवीस केस तार यूज केली, त्याच्यामध्ये डायरेक्टली मी क्रिस्टल्स टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये झिरो पॉईंट तीन एम एमची तार मी यूज नाही केलेली. सो ही डिझाईन ऑलरेडी आहे, त्याच्यावरतून ही आपण केलेली आहे ऑर्डर इथे. आणि जी की आपली इथे चेन आहे ह्याची पर्ल्स चेन आपण म्हणू शक म्हणतो, सो ती इथं मी घेतलेली आहे. सो दोन दोनची इथं मी केलेली आहे, म्हणजे तशा टाईपमध्ये इथे मी लावलेली आहे. आणि येस, लोटस इथे मी लावलेला आहे, जो लोटस मनी मी पॅकेट्समध्ये घेतलेला होता. सो इथे ॲक्च्युली मीनाकरी कुंदनचा एक प्रकार होता तो होता, बट मला सेम टू सेम नाही भेटलं बिलकुल. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांना पिंक जो की रा मध्ये पिंक कलर आहे किंवा आपण त्याला रुबी कलर पण म्हणू शकतो, सो तोच त्यांना इथे खडा हवा होता. सो येस, माझ्याकडे लोटस अवेलेबल होता, सो मी तो त्यांना सजेस्ट केला की असं लावू का, सो ते हो म्हणले. सो इथे एक फायदा असा होतो की मला नेहमी असेच कस्टमर्स येतात जे की येस ॲडजस्ट करायला तयार होतात आणि प्राईस पण आपली सेम असते. त्याच्यामध्ये देखील ॲक्च्युली मी स्वतःहून डिस्काउंट देते, कारण की तुम्ही जर कॉम्बो घेणार असाल तर मी स्वतः डिस्काउंट देते आणि माझी फ्री शिपिंग असते. सो मला कधी असं कमी करा जास्त करा असं जास्त होत नाही माझ्या बाबतीमध्ये. सो माझे प्राईस रेट हे नेहमी स्वस्तमध्येच असतात, जेवढी की मटेरियल कॉस्ट ती कंप्लीट मी घेते. आणि माझे चार्जेस नथीच्या डिझाईननुसार असतात, हंड्रेड वन हंड वन फिफ्टी, आणि जर खूप अवघड डिझाईन असेल तर टू हंड्रेड थ्री हंड्रेड असे मी माझे चार्जेस लावते. आणि येस, आपला बॉक्स पॅकेजिंग पण इथं मोठं असलं, सो मला तो बॉक्सच फिफ्टी रुपीजचा इथं पडलेला आहे. सो येस, त्याचं देखील हे आहे आणि आपले शिपिंग देखील फ्री असतं, सो ते देखील चार्जेस मला इथे ॲड करावे लागतात. आणि माझे प्राईस रेट हे कमीच असतात, कारण की त्याचं सेकंड रिझन असं आहे की मी जास्त मार्केटिंग माझं होत नाही किंवा आपण नाही का असं म्हणतो की काही वेळेस ओळखीतनं ऑर्डर्स येतात, सो त्यांना त्यांनी जास्त किंमत लावली कमी किंमत लावली तरी त्यांचं सारखं बिझनेस होत राहतो किंवा त्यांना ऑर्डर्स येत जातात. बट माझं असं नसतं की मला ओळखीमध्ये कधीच ऑर्डर नाही आलेल्या. सो मला नेहमी स्वतः स्ट्रगल करावं लागतं, स्वतः अशी जाहिरात करावी लागते फेसबुक वगैरेवरती किंवा आपल्या यूट्यूबवरती. सो त्यानुसारच मी इथे प्राइजेस लावते की ठीक आहे, आपल्याला जेवढं भेटतं तेवढं आपण इथे घ्यायचं आहे. आणि एवढे पण जास्त प्राइजेस लावून आपल्याला काही एवढं मोठं म्हणजे ऑर्डर्स येत नाहीत. सो जेवढं आहे येतात आहेत, सो त्याच्यामध्येच मी इथे करून घेत असते नेहमी ऑर्डर्स. सो येस, इथे तेच मला सांगायचं होतं. मी रिसेंटली काही ऑर्डर्स इथे घेतलेल्या आहेत, त्याच्याबद्दल मी तुम्हाला नक्की व्हिडिओ शेअर करेल, जो की मी ऑफर्समध्ये टाकलेला आहे. तर येस, मी त्याच्याबद्दल नक्की इथे सांगेल माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर हे बघा, इथे कुंदन लावून घेत आहे. कुंदन लावताना व्यवस्थित लावायचं आहे, चारही दिशेने लावायचं आहे, कारण की मध्ये जो आपण पॅच केलेला आहे त्याच्यावर कुंदन हलत आहे. सो मी चारही दिशेने इथे लावून घेतलेला आहे. सेम टू सेम नथीसारखं आहे, फक्त आपल्याला बेस करणं इम्पॉर्टंट आहे. बेस याला जो की बेस आपण करतो तो आला की आपल्याला पुढची डिझाईनही येतेच येते. तर येस, तेच इथं मी शेअर करते. आणि ही ऑर्डर ऑलमोस्ट म्हणजे मटेरियलची बाब बाबतीत खूप प्रॉब्लेम झालेले आहे तिथे, कारण की मला ॲक्च्युली हा तुरा मला माहीत नव्हता की हा कुठे भेटतो किंवा हा खरंच म्हणजे असा रेडीमेड म्हणू शकतो आपण किंवा याचा बेस भेटतो वगैरे काही माहिती नव्हतं. सो मी खूप सर्च केलं कुठं भेटतो नाही भेटतो काहीच माहीत नव्हतं. सो मी ते रेडीमेडच इथं मी आणलेलं आहे आणि तेच इथं लावलेले आहेत. सो त्याच्याबद्दल काही मला आयडिया नाही आहे. आणि फ्रेम्स आहेत ते तर मी ऑलरेडी सांगितलं आहे की मी रेडीमेडमधूनच कट करून इथे घेतलेले आहेत आणि लावलेले आहेत छान पद्धतीने. आणि हा रिअलमध्ये खूप छान दिसतो. आपल्याला असं वाटतं की मोठा आहे किंवा काही आहे ते फ्रेम्स वगैरे, बट नो, कारण की जसं साईडचा जो बेस आहे त्याच्यामुळे हे खूप खुलून निघतो आणि येस, डिझाईन पण खूप छान आहे इथे. सो येस, मला देखील हे पर्सनली खूप आवडली आहे डिझाईन, कारण मी फर्स्ट टाईम केलेली आहे. तर आता इथे मी जो की मागची दोरी आहे ती लावून घेत आहे इथे. मी ही कॉम्बोमध्ये घेतली होती, सो प्राईस आता विसरली आहे, बट येस सिंगलमध्ये हा जो की खाली जे की मनी आहे त्याच्यामध्ये हा वीस ते पंचवीसला भेटतो. सिंगल जे सिम्पल असतात, खूपच थ्रेड्सवाले असतात, ते आपल्याला दहा ते पंधरा रुपयाला भेटतात. सो त्यानुसारच इथे प्राईस रेट लावायचा असतो नेहमी. मला बऱ्याच जण प्राईस रेट विचारतात, त्याच्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते की किती मटेरियल कॉस्ट गेली आहे इथे. सो लावताना देखील मी माझ्याकडे काही ते पॅकेट नव्हतं जम्स रिंग्स वगैरे, सो मी डायरेक्टली आपली अठरा के सॉरी बावीस केस आणि चोवीस केस तारेनेच इथे लॉक केलेलं आहे. आणि then थोडं एक्स्ट्रा आपल्याला सेफ्टीसाठी आपण इथे झिरो पॉईंट तीन एम एम तारणे देखील बांधू शकतो. सो डिपेंड आहे, एवढंच की आहे की आपण जे अटॅचमेंटची प्रोसेस इथं करतो ती जास्त दिसू नये. आणि सेकंड म्हणजे असं आहे की आपली डिझाईन कोणाला लागता कामा नये. सो नेहमी आफ्टर डिझाईन किंवा डिझाईन करताना देखील तुमच्या हाताला जर लागत असेल एखादा पॉईंट तो तर नक्की दाबा तुम्ही, कारण की तो दुसऱ्यालाही लागू शकतो जो यूज करतो त्याला. सो मी तिथे थोडंफार लक्ष देतच असते नेहमी. बायचान्स एखाद्या वेळेस नंतर कळतं, सो येस आपण ते दाबून टाकायचं किंवा कट करून टाकायचं. सो ते मी इथं केलेलं आहे. आणि येस, इथे लॉकिंग प्रोसेस करत आहे, दोन्ही साईडनी केलेलं आहे. आणि आपली जी पर्ल चेन आहे त्याच्यामध्ये मी खाली व्हाईट आणि जो आपला पीच कलरचा क्रिस्टल आहे तो देखील इथे अटॅच केलेला आहे, कारण की खूप छान दिसतं ते आणि लटकताना एकदम परफेक्ट वाटतं ते. सो मला ते आवडलं पर्सनली, तर ते मी इथे लावून घेतलेलं आहे. अँड येस, प्रोसेस इथं कंप्लीट झाली आहे. आणि सेकंड असं होतं की बॉक्समध्ये असं वाटलं होतं की तुरे हे चेंबतील, बट नो, तुरे हे स्ट्रेटच राहत आहेत कारण की ते त्या टाईप्सचेच आहेत. सो बॉक्स देखील परफेक्ट आहे, कारण मोठा बॉक्स खूपच मोठा भेटत होता मला तिथे. सो मला जो पाहिजे तसा मी नॉर्मल घेतला अँड then म्हणलं ठीक आहे आपण ट्राय तर करू. सो मी ठेवला होता बॉक्स, दाबून ठेवलं, म्हणलं दाबलं बसले थोडा वेळ आपण नाही का दुसरा बॉक्स घेऊ शकतो. सो परफेक्टली बसतं, सो मॅच झालं इथे. सो बॉक्सची प्राईस फिफ्टी रुपीज आहे ती, कारण की मोठा बॉक्स आहे तो, तेही मी ते सांगितलं आहे. सो आणि मला याच्यासोबत नथची ऑर्डर आली होती. सो असा पूर्ण कॉम्बो मिळून मी हे इथे सेल केलेलं आहे. अठरा के स्टारचा अर्धा बंडल तरी लागलेला आहे, कारण की तुम्ही जर पाहिलं असेल तर बेस खूप अवघड आहे, डबलमध्ये हा बेस आहे. सो तो इथं कंप्लीट केलेला आहे मी बेसची प्रोसेस. आणि येस, सायझेसनुसार आपण इथे करू शकतो, कारण की गणपती जे की आपल्याला नवरदेवावर आहे, सो त्यांचं हेड थोडंसं मोठं असेल, सो त्यानुसार इथे माप घेणं म्हणू शकतो किंवा आपण येस आपण आपल्या हिशोबाने इथे ॲडजस्ट करू शकतो, मोठं घेऊ शकतो. आणि जे की नवरी नवरी आहे तिच्यासाठी आपले त्याच्याच नवरदेवाच्या बेसपेक्षा थोडासा बेस इथे कमी यूज केलेला आहे मी. सो येस, ते इथे एक डिटेलिंग म्हणू शकतो आपण. सो तेही इथे मी कंप्लीट केलेलं आहे. आणि बाकी प्रोसेस सेम आहे जे आपण नथीमध्ये करतो, सेम प्रोसेस आहे इथे. तर येस, ह्या डिझाईन्स कशा वाटल्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कोणाला आयडिया हवी असेल तर नक्की तुम्ही त्यांना देखील इथे सांगू शकता की अशा अशा डिझाईन्स आपल्या चॅनलवरती असतात आणि तुम्ही घरबसल्या बिझनेस करू शकता. सो येस, ही आहे आपली फायनल डिझाईन. आपले छान असे बाशिंग इथं तयार झालेले आहेत. कसे वाटले मला नक्की तुम्ही सांगा आणि खूपच छान इथे ते दिसत आहेत. हे बघा, मी तुम्हाला जरा दाखवते आणि माझ्या फोटोजमध्ये तुम्ही देखील पाहिलं असेल. सो लोटस हा मी माझ्या साईडने इथे लावलेला आहे अँड येस, तुळा अँड गणपती बाप्पा, सरस्वती माता. सो हे सगळं नवीन इथे ॲड केलेलं आहे. येस, आणि ही नऊशेला मी इथे लावली आहे, जोडी लावलेली आहे, फ्री शिपिंग आहे. सो येस, ही अशी दिसत आहे. कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही सांगा. And thanks for watching my this video. So बघा, एकदम परफेक्टली इथे फोटो आहेत आणि मला पर्सनली ही डिझाईन खूप आवडली आहे. Thank you.